नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर वेदांतच्या स्कूलमध्ये होतं लिटल मास्टरशिप चा प्रोग्राम. तर त्यामुळे इकडे बनवायचे आहे तिच्यासाठी वडापाव. तर इकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि सकाळी लवकर उठून हे जे आहे म्हणजे बटाट्याचं सारण वगैरे तयार करून घेतलं आणि आत्ता त्यांनी आणले हे वडापाव. तर वडापाव वगैरे तयार करून घेते आणि त्यानंतर जायचं आहे वेदांतीच्या स्कूलमध्ये. तर व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर आपल्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. बोला बरं का. चालू केला? तर मी बनवत आहे उलटा वडापाव. तर त्यासाठी वडापाव जे आपले जे पाव आहे त्याला अगोदर दोन भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर हे जे बटाट्याचे आपण जे गोल गोळे करतो तर त्याचे आकार चौकोनी दिले आणि त्यानंतर यातमध्ये छान असं बुडवून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. म्हणजे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपलं वडापाव तयार.
अजून?
बरोबर ना अश्विनी?
बरोबर.
जळाला नाही. कमी याच्यावर तळावं लागेल ते.
काय?
बोललो ना, बोलते ना.
हा, तुझा नंबर नाही का?
नाही तर मी एकटीच खेळत दम.
बस आहे अश्विनी, बस कर. बोटं काढून मधले.
लगी.
मला घेऊ.
आमचे वडापाव बघा, तयार झालेले वडापाव. वडापाव दाखव. राडा आहे ना आमचं, इग्नोर करा बरं का आता.
पाव वडा म्हणतो.
नाही काय हे वडापाव नाही, याला उलटा वडापाव म्हणतात.
पाव वडा.
ते मधुरा रेसिपीज त्या बघितल्या त्यात आहे ना, याला उलटा वडापाव म्हणते.
सिद्धार्थ मला मिळत.
दुकानात जाऊन वडापाव द्या म्हणा आणि पाव वडा द्या म्हणा, काय देतो पा?
म्हणजे हे बी भेटत काय?
पाव वडा म्हणजे डायरेक्ट वड्या पाव बी तळले जाते.
नाही, याचं खरं ना उलटा वडापाव आहे.
तुम्ही सांगा कमेंट करून काय म्हणते याला.
पण आमच्या श्रद्धा पण बोलता यायला लागला आता. श्रद्धा इकडे.
इकडं बघ ना, तुझी
अरे श्रद्धा मामी इकडे.
ती पण श्रद्धा आहे का?
श्रद्धा आहे त्यांचं.
आहे ना?
तिचं नाव सृष्टी.
नाही, श्रद्धा नाही, ती श्रेया आहे वरची.
वर्षी रे. हे पाय आपलं.
मला फोन दे, तिकडे लाव.
मी काय असं खाल्लं तरी.
व्हिडिओ काढ मामाचा.
इकडं श्रद्धाचं उंडा तयार करायचं. उंडा म्हणजे कणिक भिजवायचं. आणि इकडं ह्या बास्केटमध्ये मी डब्बा वगैरे ठेवून घेतला. यामध्ये भरला आहे वडापाव. तर इकडे घेतल्या आहे मिरच्या, मिरच्या कमीच घेतल्या. आणि इकडं डिश देखील घेतलेल्या आहे. तर इकडं आता चाललं आहे मोदक तयार करायचं. आता म्हणलं पटकन अर्जंटमध्ये मला मोदक तयार करून द्या. आणि आमचा जो राड आहे ना तो इग्नोर करा, कारण खूप घाई गडबड आहे. त्यामुळं अश्विन ते बसलेली इकडं. <laughs> तर आत्ताच आमचा आवरला आणि आता मी चालले वेदांतच्या स्कूलमध्ये. तर सर्व तयार झाले आहे. आता तिथं गेल्यावर नक्की छान व्हिडिओ होईल. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहा. जाऊ का ते?
तर त्यानंतर मी इकडे थांबली होती डिश घेण्यासाठी. तर यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो मी पार्ट 2मध्ये अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपला तुम्ही बघत राहा. तर खूप छान आणि इंटरेस्टिंग असा ब्लॉग झालेला आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप लेट चालला आहे. तरी नक्की जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते नक्की आपले कंटिन्यू येत राहतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि पार्ट 2 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.